madha तालुक्याचे लाडके आमदार, त्यांच्या नावातच अभिजित, अभि म्हणजे अगदी जवळ असणारा आणि जीत म्हणजे जिंकणं, सदा जिंकण्याच्या जवळ असणारा माणूस म्हणजे अभिजित पाटील. आज पहिल्यांदा मला वाटतं सोलंकरवाडी शाळेमध्ये त्यांची भेट होती. मला वाटतं मागं बऱ्याच वेळेला त्यांचा यायचा मानस आमच्या कानावरती आला होता आणि आज तो योग आला. ग्रामपंचायत सोलंकरवाडी आणि सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण उपस्थित झालेले आहात. आमची शाळा एकूण 75 पट पहिली ते सातवीपर्यंत वर्ग या ठिकाणी भरतात. बाबा दोन ठिकाणी खोल्या आहेत, परंतु पलीकडच्या गावठाणमध्ये ज्या खोल्या आहेत ते थोडे वादग्रस्त खोल्या आहेत, त्यामुळे तिकडं आम्हाला बसता येत नाही. इथं सातवीपर्यंतचे वर्ग असताना तीनच खोल्या उपलब्ध आहेत आम्हाला आणि आम्ही 4 शिक्षक कार्यरत आहोत. म्हणजे शिक्षकांच्या अंगाने पाहिलं तर एक खोली आम्हाला कमी आहे. आम्ही त्याची मागणी पण दिलेली आहे. त्याचा फक्त आपण पाठपुरावा करून ती आम्हाला मिळवून द्यावी अशी एक आपल्याकडे मागणी आहे. त्याचबरोबर समोरच्या प्रांगणामध्ये हे ग्राउंडमध्ये मला वाटतं आम्ही पटसंख्या कमी असताना सुद्धा जिल्हा स्तरापर्यंत क्रीडा स्पर्धेत विद्यार्थी गेलेले आहेत. आमचे खो खोची टीम आमची जिल्ह्याला गेल्या वर्षी सहभागी होऊन आली आहे. व्यक्तिमत्व विकास स्पर्धामध्ये जिल्हास्तरीय यश मिळवणारी आमची टीम आहे सगळी. म्हणजे मुलांची संख्या कमी असताना सुद्धा त्यातून काही मुलं निवडून आम्ही या स्पर्धांमध्ये सहभागी असतो आणि गावाचं नाव करत असतो. विविध वृत्तपत्राच्या माध्यमातून सोलंकरवाडी सतत गेल्या 2 वर्षभरामध्ये गाजलेली आहे, आपल्याला ते ज्ञात असेलच. तर हे करत असताना आमची आणखी एक थोडीशी मागणी आहे की समोरच्या भागामध्ये आम्हाला पेव्हिंग ब्लॉक टाकायचा आहे, तर त्यासाठी थोडासा निधी उपलब्ध झाला तर बरं होईल. वर्गखोलीची एक मागणी आहे आणि आमच्याकडे सध्या 4 वर्गापैकी एका वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डवरती पहिली दुसरीचे विद्यार्थी हाताने सगळं करून शिकतायत. म्हणजे आधुनिकतेकडे शाळा वळत असताना आणखी एक 3 वर्ग आमचे रिकामे, तर त्या ठिकाणी आम्हाला इंटरॅक्टिव्ह बोर्डची आमची एक मागणी आहे. या 2-3 मागण्या आपण प्रकर्षानं मान्य करून आम्हाला सहकार्य करावी अशी विनंती मुख्याध्यापक नात्याने या ठिकाणी करतो. आपण आलात, तत्पूर्वी आपण 2 शब्द बोलावे.
आज सोलंकरवाडी छोटी शाळा असताना 75चा पट असताना देखील आपण वक्तृत्व स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, यामध्ये घवघवीत यश संपादन करून आपण विद्यार्थ्यांना पुढच्या दिशा, वेगवेगळ्या मार्ग त्या ठिकाणी आपण तयार करून देत आहे. आपल्या शाळेचं खूप खूप अभिनंदन. आपली शाळा अशीच प्रगती आणि यशदायी, आपल्या हातून जास्तीत जास्त विद्यार्थी ते यशकीर्तिवान घडावे ही शुभकामना करत असताना आपली जी मागणी आहे की खोलीच्या बाबतीत, तर ती तर तातडीनं आपण त्या सोडवूया. DPDCतनं त्याला निधी उपलब्ध करून देऊ. आता अडचण अशी झाली आहे बा की DPDC होऊन 3 महिने झाले, लाडक्या बहिणीत जी सरकार अडकलंय ती काय अजून बाहेर निघत नाही. आमदार होऊन 7 महिने झालं, पण कुठल्याच आमदाराला कोणालाच अजून कोणीच निधी दिलेला नाही. अशी अवस्था सरकारच्या लाडक्या बहिणीत अडकल्यामुळं. परंतु आता हे उद्या 30 तारखेला अधिवेशन आहे, त्या अधिवेशन झाल्यानंतर निधी उपलब्ध 20% करतो असं अजितदादा बोलले होते अर्थमंत्री, 20% निधी उपलब्ध करणार आहे. तर त्या पहिल्या टप्प्यात आपल्याला त्या ठिकाणी आपण 3 कामं सांगितले, तर 3 कामं एकदा होणार नाही, 3 टप्प्यात तिन्ही कामं आपण त्या ठिकाणी करून देऊ आणि आपल्या विद्यार्थ्यांना जे अडचणीचे विषय आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्नशील राहू. आपल्या शाळा वृत्तपत्रातून असेल, विविध समाज माध्यमातून असेल, त्या आपल्या शाळेचं नाव आपण चांगलं करताय असंच आपण करत राहावं आणि विद्यार्थ्यांना आपल्याला ज्ञानदानाचं काम करण्याचा जो आपल्याला योग आलाय त्या ज्ञानदानाचं काम परिपूर्ण करून ह्या विद्यार्थ्यांमध्ये पुढचे आपले कलेक्टर, पुढचे त्या ठिकाणी SP, पुढचे चांगले बिझनेसमन, चांगली पोरं ही घडवा. मुली आज विल्यम सारखी मुलगी अंतराळात जाती, तर आपल्याला असे स्वप्न मुलांना पाडून ती मुलं पुढे नेण्याच्या दृष्टीनं दिल्या दोन खोल्या झाले, झालं तुमचं प्रस्ताव. ठीक आहे, बसू देत नाही मी. राजभवनी दिला होता प्रस्ताव, ऑलरेडी DPDCच्या यादीत आहे आपला आबा, त्यामुळे यात येतंय, काय अडचण नाही. फक्त पहिला टप्पा आता जो 20% येणार त्यात येऊन जाईल, त्यामुळं काय आपल्या जे जे आपल्याकडनं अपेक्षा आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी पूर्ण करू. या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना सत्कार केला आणि आपल्या सगळ्यांबरोबर सामील होण्याची संधी दिली त्याबद्दल शाळेच्या व्यवस्थापनाचं आभार मानतो आणि शाळेच्या शिक्षकांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. हे विद्यार्थी पुढचं भारत नवा युगा घडवण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. एक चांगली गोष्ट आपल्याला शाळेत आल्यानंतर आबा दिसली ती म्हणजे तुळस लावली आहे, कारण शक्यतो तुळस दिसत नाही शाळेत, इथं तुळस लावली आहे. हे एक चांगलं आपण वातावरण इथं तयार केलं, त्याबद्दल आपल्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांना देखील पुढच्या नवीन वर्ष सुरू झाले आणि या वर्षाच्या आता 16 तारखेपासून शाळा चालू झाली आणि या नवीन वर्षात आपल्या शाळेच्या बाबतीत आपल्याला नवीन शिकायला मिळेल, खेळायला मिळेल, बागडायला मिळेल. आपले विद्यार्थी मित्र मैत्रिणी आपले चांगले नवीन काही जगात चाललंय, आपल्या शाळेत काय चाललंय ते शिकाल. आपल्याला विद्यार्थ्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.